चला तर मग आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये 20 अशा किचन टिप्स पाहूयात नवीन, जेणेकरून तुम्हाला देखील स्वयंपाकात किचनमध्ये त्याची मदत देखील होईल. नंबर 1, स्वयंपाकघरात लागणारे जे मसाले आहेत ते भरपूर एकदम तयार करू नयेत. 3 किंवा 6 महिन्यांचेच करावे. त्यामुळे मसाल्यांचा जो स्वाद आहे तो कमी होत नाही आणि पदार्थ अधिक स्वादिष्ट होतो. 2, खसखस ही फ्रीजमध्येच ठेवावी. नंबर 3, कडधान्य पदार्थामध्ये वर्तमानपत्राचे तुकडे घालून ठेवावे. यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्यांभोवती येणार नाहीत. 4, नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवावा. चुकून बिघडलास तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. नंबर 5, फ्रीजला कोणत्याही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबाचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत. त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. ही टीप तर सर्वात उत्तम, सर्वांच्याच उपयोगाची आहे. नंबर 6, पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, ज्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाही. नंबर 7, लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावे, जेणेकरून ते लिंबू सैलसर होते आणि त्यामधनं रस जो आहे तो भरपूर निघतो. 8, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण 2 वाटी पोहे घेतले असतील तर 1.5 वाटी कमीत कमी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत. 9, महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येते. 10, भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात 1 चमचा बेसन पीठ टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल आणि त्याचबरोबर घट्टपणा देखील येईल. 11, पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते. यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते आणि त्याला पाणी सुटले जात नाही. 12, नेहमी फ्रीजमध्ये पदार्थाचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. 13, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात गरम पाणी करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरले तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. 14, वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे, जेणेकरून नंतर त्याची साल जी आहे ते देखील व्यवस्थित निघली जाते आणि वांग किंवा दुधी पटकन शिजला देखील जातो, म्हणजे भाजला जातो. 15, सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवावा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्यावा.
16. लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. 17. गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. 18. वाटणासाठी खोबरे भाजत असताना ते तेलात तळू नका, कारण ऑलरेडी खोबऱ्यामध्ये तेल असतं आणि ते जास्त तेलकट होतात, त्यामुळे खोबरं तेलात तळून घेऊ नका. 19. अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडीशी साखर टाकून अनारसा थापा, जेणेकरून जाळी व्यवस्थित येईल. 20. भगरसुद्धा फ्रीजमध्येच ठेवावी, जेणेकरून त्याला कीड किंवा अळी लागत नाही. या टिप्स जर तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे मी जे किचन टिप्स किंवा हेल्थ रिलेटेड टिप्स सांगितलेले आहेत ते नक्की व्हिडिओ पहा.